चला, आज आपण एका अशा कोर्सबद्दल जाणून घेऊया जो फक्त एक ट्रेनिंग प्रोग्राम नाहीये, तर एका यशस्वी करिअरची पहिली पायरी आहे. प्लंबिंग आणि पाईप फिटिंग या क्षेत्रात नक्की कोणत्या संधी आहेत ते आता आपण सविस्तरपणे पाहूया. दहावी झाली की पुढे काय, हा प्रश्न सगळ्यांनाच पडतो, नाही का? पण काळजी करायचं कारण नाही, कारण आज आपण एका अशा क्षेत्राबद्दल बोलणार आहोत जिथे कामाच्या भरपूर संधी आहेत आणि एक स्थिर भविष्य घडवण्याची ताकदही आहे. चला तर मग सगळ्यात आधी हे समजून घेऊया की हा प्लंबिंग आणि Pipe Fitting Course म्हणजे नेमकं काय आहे आणि यात काय शिकायला मिळतं. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर हा एक हँड्स ऑन ट्रेनिंग प्रोग्रॅम आहे, म्हणजे सगळं काही प्रॅक्टिकल. पाणी पुरवठ्याच्या लाईन्स कशा टाकायच्या, बाथरूम किचनमधलं सॅनिटरी फिटिंग कसं करायचं आणि मोठमोठ्या इमारती किंवा इंडस्ट्रीजमध्ये पाईपलाईन कशी जोडायची, हे सगळं कौशल्य इथे शिकवलं जातं. खरं तर आज एकही बांधकाम किंवा फॅक्टरी या कौशल्याशिवाय पूर्ण होऊच शकत नाही, इतकी ह्याची मागणी आहे. मग या महत्त्वाच्या क्षेत्रात प्रवेश करायचा असेल तर त्यासाठी पात्रता काय लागते आणि किती वेळ द्यावा लागतो, चला हे पण पाहूया. चांगली गोष्ट म्हणजे याचे नियम खूप सोपे आहेत. फक्त दहावी पास असणं गरजेचं आहे आणि वय कमीत कमी चौदा वर्ष हवं. आणि यात सगळ्यात बेस्ट पार्ट काय आहे माहितीये? वेळेची लवचिकता. दोन वर्षांचा I T I course करता येतो किंवा सहा ते बारा महिन्यांचा शॉर्ट टर्म कोर्सही निवडता येतो. म्हणजे आपल्या सोयीनुसार शिकण्याची पूर्ण संधी आहे. आता येतोय सगळ्यात महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग भाग. या कोर्समध्ये नेमकं असं काय शिकवलं जातं जे एका यशस्वी करिअरचा मजबूत पाया रचतं? एक गोष्ट कायम लक्षात ठेवायला हवी, इथे पुस्तकी ज्ञानापेक्षा जास्त भर असतो तो म्हणजे प्रॅक्टिकल स्किल्सवर. म्हणजेच अशी कौशल्य जी थेट कामाच्या ठिकाणी उपयोगी पडतात आणि हाच तर करिअरचा खरा पाया असतो. सुरुवात होते अगदी पायाभूत गोष्टींपासून, म्हणजे कोणती हत्यारं वापरायची, कामाच्या ठिकाणी स्वतःची सुरक्षितता कशी जपायची इथपासून. मग हळूहळू वेगवेगळ्या प्रकारचे पाईप्स, त्यांचे फिटिंग्ज आणि पाणी व सांडपाणी व्यवस्थापनाचे नियम शिकवले जातात. हा पाया अगदी पक्का असायलाच हवा. एकदा का बेसिक गोष्टी पक्क्या झाल्या की मग आपण पुढच्या लेव्हलवर जातो. इथे ब्लूप्रिंट वाचायला शिकवलं जातं, म्हणजे मोठमोठ्या बांधकामाचे नकाशे कसे समजून घ्यायचे. सोबतच आधुनिक पंप, वॉल्व आणि गरम थंड पाण्याच्या सिस्टम बसवणं आणि हो, त्यांची देखभाल आणि दुरुस्ती करणं, हे सगळं शिकायला मिळतं. ही कौशल्य आपल्याला एका सामान्य टेक्निशियनमधनं थेट मोठ्या प्रोजेक्टवर काम करणाऱ्या एक्सपर्टपर्यंत घेऊन जातात. ठीक आहे, कौशल्य तर शिकलो, पण त्याचा पुढे काय? नोकरीचं काय? आणि अर्थातच सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, पगार किती मिळणार? चला आता या प्रश्नांकडे वळूया. इथे संधींना काही तोटा नाही खरंच. प्लंबिंग टेक्निशियन, पाईप फिटर किंवा मेंटेनन्स प्लंबर म्हणून काम करता येतं. सरकारी बांधकाम असो किंवा खाजगी, सगळीकडे कुशल लोकांची गरज आहेच. आणि फक्त आपल्या देशातच नाही, तर आखाती देश आणि सिंगापूरसारख्या ठिकाणी परदेशातही या कौशल्याला प्रचंड मागणी आहे.
आता बघा पगाराचे आकडे. इथेच तर खरी गंमत आहे. भारतात सुरुवातीला दहा ते वीस हजार मिळतात आणि अनुभवानुसार हा आकडा चाळीस हजारांपर्यंत जातो. पण खरी जादू आहे परदेशात. तिथे पगार थेट साठ हजार ते एक लाखांपर्यंत पोचू शकतो. ही फक्त पगारातली वाढ नाहीये, तर आयुष्य बदलून टाकणारी संधी आहे. म्हणजे एकंदरीत पाहिलं तर हे स्पष्ट दिसतंय की हा कोर्स फक्त नोकरी मिळवण्याचा एक मार्ग नाही, तर हे एका उज्ज्वल आणि स्थिर भविष्याचं दार उघडतं. थोडक्यात सांगायचं तर याचे फायदे बघा. एक, या कामाला प्रचंड मागणी आहे. दोन, नोकरी नाही करायची तर स्वतःचा व्यवसाय सुरू करता येतो. तीन, परदेशात नोकरीच्या उत्तम संधी आहेत. आणि चार, कमी गुंतवणूक करून जास्त परतावा मिळवता येतो. म्हणजे आत्मनिर्भर बनायचे अनेक मार्ग येथे उपलब्ध आहेत. आणि म्हणूनच हे वाक्य अगदीच चपखल बसतं. हा कोर्स व्यक्तीला फक्त तांत्रिकदृष्ट्या सक्षम नाही, तर रोजगारक्षम बनवतो. याचा अर्थ आपल्या हातात एक असं कौशल्य येतं जे आपल्याला स्वावलंबी बनवतं. मग आता विचार करायला हवा की स्वतःच्या कौशल्याच्या जोरावर स्वतःच्या पायावर उभं राहून एक यशस्वी भविष्य घडवण्यासाठी आपण तयार आहोत का?